सर्वांना जय महाराष्ट्र. आज <clears throat> बाईट द्यायचं कारण, आज आमच्या येथील काही लोकांनी आमच्या गावात असं काही म्हटलेलं आहे की बाबा हा शिवसेनेचा धनेगाव सर्कल हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तर यांना एवढंसुद्धा माहिती नाही की बा गेल्या वेळेस आमचे गुरुरे रावसाहेब महाराज या धनेगाव वाजेगाव सर्कलमध्ये निवडून आले आणि गेल्या वेळेस असता यावेळेस असताना त्यांना असं वाटायला की बा या यावेळेस शिवसेनेचा बालेकिल्ला नाही आहे. आज यावेळेस आमच्या धनेगावातून कोण लीड घेईन हे जनता ठरवून देईल. कारण का याला वाटायला मी गावात विकास केला, विकास विकास कोणाचा केला, जनतेचा केला की यांचा झाला विकास, हे चांगलं जनतेला माहिती आहे. यासाठी यांनी काय केलं, आता यांना यांच्या मनात भीती निर्माण झाली की बाबा या व्या यावेळेस की बाबा काहीतरी हे करते. गेल्या वेळेस यांनी जिल्हा परिषद सदस्य होते आमच्या गावचे, तर यानं काय विकास केला हे ज गाव गावाला जनतेला आणि सरकारला माहिती आहे की काय विकास केला ते. कारण का याने विकास केला हे विकास केला म्हणतात. गेल्या वेळेस आमदार यांचा होता, सदस्य यांनी होते, तर यांची ग्रामपंचायत यांची पंधरा वर्षाला ग्रामपंचायत आहे, याच्या याच्या पूर्ण होतं ना यांच्याकडे भांडवल समजा यांच्याकडे, यांनी काय विकास केला नाही? आणि विकास केला दाखवा ना कुठं जनतेला, जनतेला माहिती आहे, जनता काय बाहेर राहत नाही. मग या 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 लोकांना एवढं सुद्धा माहिती नाही की आरेवरीची भाषा करतात, दादागिरीची भाषा करतात की आमच्या नादी लागू नये. मी बी सांगू इच्छितो की आमच्याही नादी लागू नये, कारण का आम्ही बी धनेगावात राहतो, कारण धनेगावात आमचा जन्म झाला, आमचे आजोबा पंजोबा या धनेगावामध्ये जन्मलेत, आम्ही बी इथलेच आहोत. तर आमची धनेगावची नाळ जुडलेली आहे. राहतं कुठं कोण हे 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 मान्य करत नाही. कारण का मी या धनेगावासाठी मी खूप काही इलेक्शनला पुढं गेलो आहे, कारण इलेक्शनला वेळसुद्धा भेटले. गेल्या वेळेस आमचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांना सर्वात जास्त धनेगावातून लीड आहे. कारण याच्या कामाची पावती तर देत असेल जनता दिली असती यांना, हे काय दिलं असतं, मग जनतेने पावती दाखवून दिलेली आहे गेल्या आठ नऊ महिन्याखाली किंवा कोणाला मतदान जास्ती पडलं. मग हे मग हे जनतेनं दाखवून दिलं आहे. आणि या वेळ आमची ही धनेगावची सद जनता सुज्ञान आहे आणि नक्कीच यावेळेस आम्हाला मला न्याय देतील एवढं मी सांगू इच्छितो. कारण काय यांना प्रत्येक वेळेस आणि नवीन आहो मला एक बार मतदान द्या, मी नवीन आहो, मी नवीन म्हणजे नवीन नाही, मी प्रत्येक इलेक्शनमध्ये आमदार असो, खासदार असो, जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, मी जनतेच्या समोर गेलेला आहे आणि जनतेने मला त्या आशीर्वाद दिलेला आहे, माझ्या पक्षाला दिला आणि आम्हाला पण दिलेला आहे. या सर्कलमध्ये आज नवीन गावं काय आलेत, अहो तुम्ही गेल्या वेळेस सदस्य होत्या, नवीन गावावर तुमचा काय देवाला, आम्ही घरी प्रत्येक गावात जातो, प्रत्येक गावात गेल्या त्यांना आम्हाला विचारतात कोणाच्या लाईटचे प्रश्न काय आहेत, कोणा लाईट कुठं बंद केली, काय नाही. त्या जनतेला तुम्ही उत्तर देऊ शकल्या नाही. कारण का की ते तुम्ही केलेले कारस्थान आहेत. या कारस्थानला जनतेला समोर जा आणि जनतेच्या तुमच्या काही क्लिप आता की बाबा मला हिंदू मताची मतावर निवडून आलो नाही, मी मुस्लिम मतावर निवडून आलो, ही यांची एक क्लिप आहे वाजेगाव सर्कलमध्ये. आणि जेव्हा आणि आणि वेळेस आम्ही काय करायचं ते आम्ही बघू. पण त्यावेळेस की बाबा हिंदू आज घरोघर हिंडतायत, पक्ष बदलतायत. अहो पक्ष तुम्ही बदलता कशामुळं? हिंदूच्या वोटिंगसाठी, मुस्लिमच्या वोटर वोटरसाठी. की बाबा आम्ही असं केलं नाही. आम्ही आज पंचवीस तीस वर्ष पक्षामध्ये घातलेत, एका झेंड्याखाली घातलेत. आम्ही कुठलाही पक्ष बदलला नाही आणि बदलणार बदलणार सुद्धा नाही. कारण का आम्हाला इथंच काम करायचं आणि इथंच शेवट काढायचा आहे शिवसेनेमध्ये. कारण का आम्ही पक्ष बदलायची आमची जात नाही. आम्ही एक निष्ठी राहणार, एका निष्ठीनेच काम करणार, हे आम्हाला माहिती आहे. कारण तुम्हाला काढायचं म्हणजे खूप काही आहे काय म्हणजे काढ आम्ही काय अशी उन्हीधुनी काढायसाठी पण नाही, आम्ही जनतेला न्याय देण्यासाठी उभं टाकलो. आणि जनतेला सुद्धा माहीत आहे की गावागावामध्ये शांतता होती, आता गावात शांतता आहे किंवा नाही हे धनेगावच्या सं जनतेला माहिती आहे. आम्हाला सांगायची गरज नाही. कारण का तुम्ही रातना दिवस इकडे फिरतो तिकडे फिरतो, तुमचा चोवीस घंटे तुमचं घर उडतं, आमचं चोवीस घंटे काय घर बंद असते का? माझ्या इथं माझं धनेगाव मूळ गाव आहे, माझं माझं माझी माझं घर आहे, माझं धनेगावमध्ये मोठं कॉम्प्लेक्स आहे आणि मी कुठला परका होणार? हां म्हणायला तर थोडी त्यांना त्यांचा अभ्यास करून बोललं पाहिजे होतं. कारण अभ्यास यांना अभ्यास करायचं नाही, उचललं की जीभ टाळायला लावायची, हे काय जनतेला माहिती आहे. जनतेला माहिती नाही ते सांगा, जनतेला विकास केलेला दाखवा. आज तुमच्या आम्ही जनतेला आम्ही धनेगावात फिरतो तर जनतेच्या काय समस्या असते आम्हाला माहिती आहे. आणि ते मला कुठं आला तर आम्ही दाखवत काय ते जनतेने जनतेची परेशानी आहे. आज कुठं गेलं तर कोण्या ठिकाणी जाऊन बसलं तर वेळ नाही की, कारण का जनतेला जनतेने याच्याबद्दल घराने सांगायची असा जनतेला म्हणजे टाईम पुरत नाही की एवढं आम्हाला सांगतात. कारण का आजोर आमच्या आमच्या याच्यामध्ये आमची ग्रामपंचायत नव्हती आणि यदि काय पुढल्या काळात आम्हाला तर जनतेनं जर आमच्या पदरामध्ये यश टाकलं तर आम्ही नक्कीच जनतेचा विकास करणार, हे शंभर टक्के खरं आहे. कारण का आम्हाला लबाडकी आणि कामचोरपणा माहिती नाही, कारण का आम्हाला शिकवलंच नाही. कारण का आम्ही एका निष्ठेने राहिलो वागणारे माणसं आहोत, एका निष्ठेनेच वागणार. यांना जनतेला ज येत्या या काळामध्ये जनता यांना दाखवून देईल की काय आहे काय नाही. गेल्या वेळेस असंच म्हणले की बाबा शिवसेनेचे कोण आहेत, शिवसेनेचे कोण आहेत, उद्धव पाटील एकटे आहेत. मग गावाने मला एकटं सोडलं नाही, गाव माझ्या सोबत आहे, मला गावाने दाखवून दिलं, भरभरून मला मतदान दिलं, शिवसेनेला मतदान दिलं, माझ्या पक्षाला मतदान दिलं. ही आमच्या गावातील सर्व जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. आणि याला जनते येणे इतके कामं केलं असं जनता आज सांगायची गरज नाही, आम्ही कामं केलं, जनता ऑटोमॅटिक त्यांना आशीर्वाद दिला असता. माझ्या जनतेला माहिती आहे की काय कामं केलेत, काय नाही. काही लोक, काही जनता वेळेबाळी गरीब लोक आणि गोरगरीब लोकांना काही पुढं चालून जाता येत नाही, कारण का पुढं गेलं तर पाया वड्याची वेळ, कोणाची अडीअडचणी राहतात आणि यांना अडीअडचणी घेऊन जाताना यांना अतिशय त्रास होते. म्हणजे यांचा जनतेचा खरा न्याय देणारा माणूस यांना भेटला नाही. यांना असं आता याच्या पुढे जनतेला खरा न्याय देणारा माणूस भेटन आणि तेव्हा जनतेला आम्ही न्याय शं एक लाख टक्के शंभर टक्के आम्ही न्याय देऊ, हे आम्ही या सर्व जनतेला सांगू इच्छितो मी. आणि राहिली गोष्ट, त्याची गोष्ट करू नका. तुम्ही कुठून पैसा कमवलाय, कोण्या बांधातून पैसा कमवलाय, हे चांगलं एका एका धनेगावच्या लेकराला माहिती आहे, सांगू नका. कारण का आम्हालाही माहिती, जनतेला माहिती आहे आम्ही काय केलं आणि तुम्ही काय केलं. हे आमचा कुठलाही नाही, आमची कुठली बी सत्ता आता सत्ता आमची आलेली आहे. याच्या आधी आमचे आमदार हेमंत भाऊ होते, हेमंत भाऊचे कुठं कामात मी दाखवतो, असं दाखवलं नाही. आणि आमच्या रावसाहेब महाराजच्या जिल्हा परिषद सदस्य काळात काय कामं झाली मी दाखवतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आनंदराव पाटील बोंढारकर आमदार आहेत, काय काम होणार ते सुद्धा आम्ही करून दाखवतो, जनतेला दाखवून दाखवतो. तरच आम्ही जनतेला न्याय दिला असं आम्हाला वाटन, ही खात्री देतो. आणि माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.